नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठी न्यूज चॅनलचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कृषी पंपाच्या वीज कनेक्शनसाठी शेतकऱ्यांनी अनेक वर्षे वाट पाहण्यापासून मागणीनुसार तात्काळ कृषी पंप अशी राज्याची वाटचाल मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमुळे झाली आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेत लाभार्थी शेतकऱ्यांच्या नोंदणीसाठी महावितरणने तयार केलेल्या वेबसाईटचे उद्घाटन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत झाले. त्यावेळी ते बोलत होते. देवेंद्र फडणवीस म्हणाले की, सौर कृषी पंपाच्या पॅनल्समधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमध्ये पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल आणि त्यातून शेतकऱ्याला अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल, अशी योजना लागू करण्यात येईल. त्यामुळे शेतकरी हा वीज बिल भरण्याऐवजी वीज विकून उत्पन्न मिळवणारा होईल. ते म्हणाले की, राज्यात 2014 पूर्वी शेतकऱ्यांना पेड पेडिंगची समस्या तीव्रतेने जाणवत होती. त्यानंतर आपल्याला सरकारमध्ये शेतकऱ्यांना वीज कनेक्शन देण्यावर भर देण्यात आला. आता मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांना 90% सबसिडीसह तत्काळ पंप मिळत आहे. सौर कृषी पंपामुळे शेतकऱ्यांना दिवसा भरवशाचा वीज पुरवठा होत आहे. सौर पॅनल्समधून 25 वर्षे वीज निर्मिती होत असल्याने तेवढा काळ वीज बिल येणार नाही. 7.5 HP पंपाचा विचार केला तर 25 वर्षाच्या कालावधीत त्या शेतकऱ्याचे वीज बिलाचे 10 लाख रुपये वाचणार आहेत. ही योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कुसुंबी योजनेच्या आधारे लागू केली असून आपण पंतप्रधानांचे आभार मानतो, असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. त्यांनी सांगितले की, मुख्यमंत्री आणि कृषी वाहिनी योजना 2.0 अंतर्गत राज्यात 12,000 मेगावॉट निर्मितीचे करार झाले आहेत. आगामी 2 वर्षात त्यातून पूर्ण क्षमतेने वीज निर्मिती होईल. त्यामुळे शेतकऱ्यांना सिंचनासाठी 100% सौर ऊर्जा मिळेल. शेतकऱ्यांना पर्यावरणपूरक हरित ऊर्जा मिळण्यासोबत अनुदान आणि क्रॉस सबसिडीचे पैसे वाचतील. गेल्या 2.5 वर्षातील कार्यकाळ हा राज्यातील ऊर्जा क्षेत्रासाठी टर्निंग पॉईंट ठरला आहे. या काळात तीनही वीज कंपन्यांनी मोलाची कामगिरी केली आहे, असे ते म्हणाले. उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी काही लाभार्थी शेतकऱ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संवाद साधला. लाभार्थी शेतकरी या योजनेबद्दल समाधानी असल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी प्रास्ताविक केले. ते म्हणाले की, उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात गेल्या 2 वर्षात शेतकऱ्यांसाठी नवकरणीय ऊर्जेचा मोठ्या प्रमाणावर वापर करण्यात येत आहे. एकेकाळी राज्यात 8.5 लाख शेतकरी वीज कनेक्शनच्या प्रतीक्षेत होते, पण आता पेड पेडिंगच्या संख्या नगण्य झाली आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमुळे पेड पेडिंगची समस्या इतिहास बनेल. या योजनेत आगामी 3 वर्षात राज्यात 10 लाख सौर कृषी पंप बसविण्यात येणार आहेत. योजना सुरू झाल्यानंतर अल्पावधीत 2 लाख शेतकऱ्यांची निवड झाली असून त्यापैकी 45,000 शेतकऱ्यांच्या शेतात मागील 6 महिन्यात सौर कृषी पंप बसविले आहेत.
तर 10%मध्ये solar दिलं, ही सगळ्यात मोठी बाब आहे. इलेक्ट्रिक बिल नाही, रात्रीची पाणी भरायची गरज पडत नाही, त्याचसोबत कुठलाही मेंटेनन्स नाही.
कमीत कमी इथून 1000 फूट माझी पाईपलाईन आहे, 1 किलोमीटर अंतरावर, तिथून इथून पाणी तिथं उचलीत ते.
आपल्या शेतात सौर पंप बसवण्यासाठी आजच अर्ज करा आणि योजनेचा लाभ घ्या.